नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. अकोला जिल्ह्यातील हिवरखेड नगरपरिषद अंतर्गत पिण्याच्या पाण्यासाठी नियोजनाचा अभाव. पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश सुरजोशी गुरुजी यांनी सामाजिक कार्यकर्त्यांना केले आवाहन. नगरपरिषद प्रशासनाचा गलथान कारभार पाहता नागरिकांनाच उपाययोजना करावी लागणार, असे त्यांचे मत. हिवरखेडला नगरपरिषदचा दर्जा मिळून एक वर्ष होऊन गेले तरीही येथे कायमस्वरूपी अधिकारी आले नव्हते. जेव्हा आले तर लगेच त्यांची बदली करण्यात येते किंवा त्यांना प्रमोशनासाठी बढती करण्यात येते. संपूर्ण हिवरखेड नगरपरिषद निवासी यांना आवाहन करण्यात येते की यापुढे आपल्या स्वच्छ निर्मळ पाणी, स्वच्छ नाली, स्वच्छ रस्ते, प्रत्येक गल्लीबोळीत लाईटची व्यवस्था करण्यात यायला हवी. कचरा, ओला कचरा, सुका कचरा इत्यादी गोष्टींच्या बाबतीत नियोजनाच्या अभावामुळे हिवरखेड नगरपरिषद ही खूपच मागे राहिली आहे. हिवरखेड नगरपरिषद अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व संपूर्ण नागरिकांनी आपल्या गावाचा जास्तीत जास्त विकास होईल असा प्रयत्न केला तर आपल्या या सर्व सुविधा मिळण्यासाठी एकत्रित मेहनत करावी लागेल, असे गुरुजींचे मत आहे. सुविधा जनतेच्या, मेहनत पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांचे. Lekhani Shashtra न्यूजसाठी गणेश सुरजोशी गुरुजी, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार, नगर परिषद हिवरखेड. जय हिंद, जय महाराष्ट्र.